मित्रांनो, चालू आहे ते बघा चपात्या. काल काय मी स्वयंपाक केलं नव्हतं बरं का, पण आई गेली बघा तिकडं, ती मला स्वयंपाकाचं आज पडलंय करायला. चालू आहे ते बघा स्वयंपाक. भाजी करून घेतली, तुरीची डाळ घातली शिजायला, भांडी ही घासूस तर तुरीची डाळ घातली शिजायला, डाळ शिजली. परत चहा पाणी केलं वडिलाला भावाला, भाव गेला जेवून, आंघोळ केली भावानं, जेवला गेला कामाला. म्हणला भेंडी तोडायची आहे मला, तुझ्याकडे काय बसायचं आहे काय मला म्हणला. म्हणलं जा जा बाबा जा म्हणला. कशा चपात्या लगेच भाजल्या बघा. वाढू जरा तवा ठेवलाय आणि हे झालं तुरीच्या डाळीचं हे जरा कालवण करूच तर हे अजून 8 वाजायच्या तवरच चपात्या चालू आहेत. इकडं बघा लवकर लागतंय जेवायला, आमच्या तिकडं 12-1 वाजत असेल कोण बघत नाही, तर इथं लवकर फास्ट जेवतीत लवकर. थोडंच खायचं पण लगेच खायचं. बघा ह्यात रात्री बघा मी 6 भाकरी केलत्या, ह्यातल्या 4च भाकरी अजून उरलेल्या, म्हणजे तिघात आम्ही 2 भाकरी खाल्लेल्या. काय करायचं तर त्याचं तुकडं करून ठेवते म्हणजे सरळच लागल. चपाती भाजली, हे बारीक तर गॅस होतोय नाही झाला बाया पहिल्यांदा गॅसच बारीक होईना. काल तर काय नाही चहा करायला गेली वडिलांना ती बंदच पडली, बारीक करायला गेली तर नशीब म्हणून ती राहिली. तर पळपूट ही आमच्या पळपुटाकतच आहे बघा, चांगला आहे जरा बरा आहे. असं लाटा तर येते ते. गॅस ही पुसून स्वच्छ करून घेतला स्वयंपाक करून. आणि रात्री का नाही बटाट्याचं कालवण केलं मी, आमच्याकडे चटणी टाकली बकळ मी, चटणी कालवण झालं तिखट, वडील बी जेवण आहे आणि भाऊ बी जेवण आहे, परत खाल्लं दुधा संग, मग का करायचं, चटणी जादा झाली बा. आज बघून बघा मी एकच चमचा टाकला, भाजी लावली. ही भाजी केली बघा एवढी टाकली बघूयात, आधी कढईत केली परत बघुल्यात ओतून ठेवली. म्हटलं आता बरं होतंय ना काम कराय आपल्याला, परत धुणं भांडी हे करावं लागतंय. आई काल होती, काल मी बघा उठली 8 वाजता, त्यामुळं काल मी काय काडीच काम केलं नव्हतं, आईच करून गेली सगळं. पण आज मनानंच उठावं लागलं. उठली चूल पेटवली बाहेर पाण्याला, आपल्यागत काही इथं हिटर का काय का काय.
चालू ते बघा अशा चपात्या. इथं जरा मला वेगळंच वाटतंय, पण आता का करायचं, पहिल्यासारखं ही नाही हो, फ्रेश वातावरण. पहिले दिवस लय भारी. मला लागत्या पातळ चपात्या, जाड चपात्या नाही खाऊ वाटत. म्हणून अशा चालू आहे त्या बघा. तुमचा झाला का नाही स्वयंपाक सांग. दीर जाऊ बोंबलाय लागली, तिथं जाऊन शेंगा काढाय जाते म्हणून. जाऊ द्या, का पोटात तुमच्या दुखायला लागलं, मी काय तर काम करेना. कामाला जाईल उद्या खुरपं घेऊन, केळीची पानं कापायला खुरपायला काय घेणं देणं आहे तुम्हाला माझं, काय बी करेल. काय मनाला येईल ते करेल मी काम. तुमचं काय मला सांगायची गरज आहे का? अशीच काम करतीन तशीच करतीन. मनाला वाटलं म्हणजे आयतं बी खाईल मी. ते काय मला जा म्हणले ते का, आपलं बसल्यापेक्षा म्हणलं तिथं जाऊन हे करावं. कर म्हणावं एकटीला मला काय, म्हणून गेलती तिकडं. आणि त्यात पाऊसच आला आणि माघारी आला. कशाच्या शेंगा आणि कशाच्या काय. तर काम होत आलं, काम झालं म्हटलं की धुणं धुवायचं, भांडी घासायची, जेवायचं. वडील गेले ते वैरणीला, आता आता वैरणी घेऊन येस तर मग माझं बी सगळं काम होतंय. वैरण आणली की मग दोघांना जेवायचं. अजून गॅस ही पुसून काढायचा, फरशी पुसून काढावं लागल. पांढरं सांडलं म्हणजे लय घाण कसं तरी वाटतं. कोंबडं तर कार कार वराडलं तर. फुटकी बाया फुट. हे टंफू. चपातीचं होतं थोडं पीठ, तेवढं मळलं आपलं. काय करा, मस्त खेकडी आहे ती. ती फोडू कवा ना आणू कवा दळून. आई आल्या म्हणते म्हणा ना.
मला बी चल म्हणलेली, पण मी म्हणलं नको बाया, जातोच तुझं. मी राहते आपल्या आवापाशी, मला नाही जावं वाटत. चपातीचं पीठ चांगलं असलं म्हणजे फुलावून चपात्या होत्या. कशा चपात्या होत्या त्या नुसत्या गोड झाड. पोरं नाही ती करमना बरं का, उदास वाटतंय. पोरं असते म्हणजे बापून म्हणला असता, बाप ताया मला ही दे, मोना म्हणली असती ताया मला ही दे, दोघांची भांडणं लागली असती. काय करायचं आता, एकटा जीवन सदाशिव झाल्यावर झाला, कोणच नाही सगळं. म्हणून स्वयंपाक आपला करून घेतलं म्हणजे अजून आबाळ गच भरलंय बघा, आबाळ तर गच्च भरतंय. पावसाचा दिवस आहे इथं, लगेचच आबाळ काय त्याला येतंय बी. त्याचा आता तुकडं करावं म्हणते भाकरीचं, नाही तशाच राहिल्या म्हणजे उगाच राहतंय. तुकडं केलं म्हणजे खाते ते माणसं. स्वयंपाक करायला मला नाही काय वाटत, पण आई असते म्हणजे जरा करमणूक होती. वडील जाते कामाला, भाव जातो कामाला, मी एकटी आपली इथं काय करायचं. शेजारी इथं घरामागं बघा, इथं घर आहे या पत्र्याच्या पलीकड, तिथं ती पोरगी आहे बारकी, तिथं आपली थोड्या वेळ बसते.